दुनियेच्या आड दडलेलं एक गूढ लवकरच उलगडणार. OLC after London cafe तीन भाषेत प्रदर्शित होणारा मराठी चित्रपट. दुनियेच्या आड दडलेलं एक गूढ लवकरच उलगडणार. हो, आफ्टर OLC चित्रपटाचा ट्रेलर पाहून असंच वाटू लागलंय. बरेच दिवसापासून चर्चेत असलेल्या आफ्टर OLC चित्रपटाचा ट्रेलर समोर आला आहे. अगदी थाटामाटात आफ्टर OLC चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा चित्रपटातील कलाकार आणि इतर टीमच्या उपस्थितीत पार पडला. चित्रपटाचा ट्रेलर सुरू होताच वातावरणात एक अज्ञात तणाव पसरतो. मैत्री, विश्वासघात आणि लपलेल्या रहस्याच्या या गुंत्यातून बाहेर पडताना हा चित्रपट कोणतं रहस्य मागे सोडणार याची उत्कंठा वाढणारा आणि रहस्यमय थराराने ॲक्शन पॅक्ड सीन्सने भरलेला हा सिनेमा आहे, असं ट्रेलरवरून स्पष्ट होतंय. कलाकारांचा दमदार अभिनय, दिग्दर्शकांचे उत्तम दिग्दर्शन, शूट करण्यात DOPने कसलीही न सोडलेली कमतरता, जबरदस्त आणि रोमॅन्टिक टच असलेल्या संगीताची जादू या सगळ्या गोष्टींनी ट्रेलरमधूनच चित्रपटाची उत्सुकता वाढलेली आहे. हा चित्रपट कन्नड आणि मराठी या दोन्ही सिनेसृष्टीला जोडणारा धागा आहे. कारण यात निर्माते ते अगदी कलाकार हे कन्नड आणि मराठी या दोन्ही सिनेसृष्टीतील दिग्गज आहेत आणि प्रेक्षकांसाठी हा संगम पर्वणीच म्हणायला हवी. ट्रेलरनंतर येत्या 28 नोव्हेंबरला हा सिनेमा मोठ्या पडद्यावर प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाद्वारे दिग्दर्शक सदाकारा आफ्टर OLC चित्रपटात अभिनेता कविश शेट्टी, मेघा शेट्टी, शिवानी सुर्वे, विराट मडके यांच्यासह चित्रपटात प्रसाद खांडेकर, अश्विनी चौरे, शलाका पवार, रुक्मिणी सुतार ही कलाकारांची फौज पाहायला मिळत आहे. ही कथा नक्षलवादी पार्श्वभूमीवर आधारित आहे. ट्रेलरमधील सीन पाहता चित्रपटातील लोकेशन्स नक्षलवादी भागात शूट झाल्याचं स्पष्ट दिसतंय.
आज कोल्हापुरात यायचं कारण म्हणजे आमचा सिनेमा आहे आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे.
ट्रेलरमधील लक्षणीय बाब म्हणजे संगीत. आफ्टर OLCमध्ये मराठी गीतकार आफ्टर OLCमध्ये मराठी गीतकार क्षितिज पटवर्धन आणि मंदार चोळकर यांनी गीतकार म्हणून जबाबदारी सांभाळली आहे.
तो तुम्हा सगळ्यांच्या भेटीला येतोय येत्या 28 नोव्हेंबरला, म्हणजे अगदी ह्याच आठवड्यात, येत्या आठवड्यात. हा सिनेमा आम्ही मराठी भाषेत शूट केला आहे.
तर गायक अवधूत गुप्ते, वैशाली सामंत, रोहित राऊत, आळंदी जोशी, आर्या आंबेकर, अभय जोधपूरकर यांनी पार्श्वगायनाची धुरा सांभाळली आहे.
मराठी भाषेसोबत आम्ही हा सिनेमा कन्नडामध्ये सुद्धा शूट केलेला आहे आणि ह्याचं फक्त डबिंग हिंदीमध्ये झालं आहे.
कन्नड सिनेसृष्टीतील दिग्दर्शक सडागारा राघवेंद्र यांनी हा चित्रपट मराठी आणि कन्नड भाषेत दिग्दर्शित केला आहे.
सो असा हा पॅन इंडिया सिनेमा तुमच्या भेटीला येतोय, जो मराठी भाषेत आहे, आपल्या मराठी भाषेत शूट झाला आहे आणि हिंदी भाषेत डब होऊन तुम्हा सगळ्यांच्या भेटीला तो येणार आहे.
तर या चित्रपटाच्या निर्मितीची धुरा दीपक पांडुरंग राणे, विजयकुमार शेट्टी हवाराल, रमेश कोठारी आणि विजया प्रकाश यांनी सांभाळली असून दीपक राणे फिल्म्स आणि इंडियन फिल्म्स फॅक्टरी अंतर्गत निर्मिती केली आहे.
ह्या चित्रपटाचं सगळं शूटिंग आम्ही कर्नाटकामध्ये केलं आहे. कर्नाटकाच्या सगळ्या सुंदर जागा आम्ही फिरलोय ह्या सिनेमाचं शूटिंग करत असताना.
येत्या 28 नोव्हेंबरला हा सिनेमा जगभरात मराठी, हिंदी आणि कन्नड भाषेत प्रदर्शित होणार आहे.
एवढी खात्री देईन की ह्या